मोहिनी नृत्य करत होती. या मोहिनीनं देव आणि दैत्यांना सांगितलं, तुम्ही अशा आपापसात भांडू नका, मी तुम्हा दोघांमध्ये समप्रमाणात हे अमृत वाटते. मोहिनी म्हणजेच विष्णू भगवान मोहिनी रूपात अमृत वाटायला सुरुवात करतात.
बोले सो निहाल। बोले वाहेगुरु जी का खालसा, वाहेगुरु जी की फतेह।
हर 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 हर।
हर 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 महाकाल भगवान की।
हर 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 महाकाल भगवान की। हर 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 महाकाल भगवान की।
शिवमहापुराण सांगतं की जो भक्त त्र्यंबकेश्वर भगवंताचं नवे नवे या ज्योतिर्लिंगाचं भक्तिपूर्वक दर्शन करतो, पूजन करतो, स्तवन करतो, त्याला सर्व प्रकारच्या पापातून मुक्तता प्राप्त होते. हर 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 हर
महादेव.
आणि आता सगळ्यात शेवटी शेवट
या श्रावण या पवित्र महिन्यामध्ये जी ही कथा घेण्यात आली, त्यामधून एक समाजामध्ये फार चांगला संदेश आणि भक्तिमय वातावरणाचा संदेश गेलेला आहे.
अक्ष, कवडी, भस्म हे सर्वांना भेटतील. कळत नकळत जर काही वेडवाकडे गेला असेल, काही अपशब्द गेला असेल, चूक झाली असेल तर मला क्षमा करावी. तर पुढच्या वर्षी खूप काही मोठा कार्यक्रम ठेवू.
पिंटू महाराजांना जितका केलं तितकं कौतुक त्याचं कमीच आहे.
आणि या कार्यक्रमाचे संयोजक पिंटू महाराज व त्यांची पूर्ण टीम, सर्व महिला मंडळ, त्यांनी सुद्धा या ठिकाणी 7 दिवस अतिशय परिश्रम घेतलेले आहेत. कार्य दरवर्षी या ठिकाणी घेण्यात यावे अशी विनंती.
त्यांनी समाज बांधवांच्या सहकार्याने कार्यक्रम ठेवून आमच्यासाठी भक्तिमय वातावरण निर्माण करून देण्याचं कार्य केलं, त्याबद्दल पिंटू महाराज यांचे मी आभार व्यक्त करतो.
कथेमध्ये सर्व जाती धर्माचे लोक एकत्रित आले, सर्वांना या कथेचा लोभ घेता आला आणि सर्व लोकांना ही कथा काय आहे आणि ताईंना अतिशय सुंदर अशा त्यांच्या गोड अशा मंजूरवाणीमध्ये त्यांनी आम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. अशा प्रकारचे जर कार्यक्रम, असे धार्मिक जर कार्यक्रम केले तर प्रत्येक गावागावामध्ये जर असे कार्यक्रम घेतले तर लोक एकत्रित येतील, आपली हिंदू धर्म हे टिकून राहील. अशा
अडकोन Nanded CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील गुरुवार बाजार सिडको या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आज 7 दिवस महापुराण कथा आयोजित केली होती. हरिभक्त पारायण अंकिताताई खांडगे यांच्या मधुर आवाजामध्ये ही कथा सर्व सिडको हडको परिसर असेल, नांदेड असेल, या भाविक भक्तांनी ग्रहण केली. यामध्ये बरेच जण होते. या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे हा 7 दिवसाचा या ठिकाणी सप्ताह आज संपन्न झालेला आहे. त्यानिमित्त या ठिकाणी नांदेड ग्रामीणचे पोलीस PI माननीय चिंचोलकर साहेब आपल्यासोबत आहेत. त्यांनी देखील आज या शेवटच्या दिवशी या ठिकाणी कथेला उपस्थित होते. त्यानिमित्त आपण त्यांच्याशी चर्चा करतो. साहेब, आज शेवटच्या दिवशी आपण या ठिकाणी उपस्थित होतात, कसं वाटलं आपल्याला या ठिकाणी?
फार सुंदर कार्यक्रम आहे हा. शिवपुराण कथा जी 7 दिवस चालली आणि ती फार व्यवस्थित शांततेमध्ये आणि एक समाजाला एक अध्यात्माकडे नेण्यासाठी आणि चांगल्या पद्धतीने या श्रावण या पवित्र महिन्यामध्ये जी ही कथा घेण्यात आली त्यामधून एक समाजामध्ये फार चांगला संदेश आणि भक्तिमय वातावरणाचा संदेश गेलेला आहे. या ठिकाणी CM न्यूजने पण 7 दिवस कंटिन्यू ऑनलाईन तो दाखवला, त्याबद्दल मी CM न्यूजचे पण धन्यवाद मानतो. आणि आज रोजी पण या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम होता, तो अत्यंत चांगल्या पद्धतीनं पार पडलेला आहे. यासाठी झटणारे सगळे महिला मंडळ, सगळे पुरुष ज्यांनी जे व्यवस्थापक आहेत यांनी फार चांगल्या पद्धतीने या श्रावण महिन्यामध्ये या शिवपुराण कथेचं आयोजन केलेलं होतं. कथाकार यांनी जे या ठिकाणी मार्गदर्शन केले त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. Thank you.
कथेचं आयोजन या ठिकाणी पिंटू महाराज म्हणजे या ठिकाणी विरभद्र महाराज यांनी केलं होतं. तर या ठिकाणी सर्व सिडको हडको परिसरातील जनतेने या कार्यक्रमासाठी सहकार्य केलं. तर 7 दिवस या ठिकाणी माननीय चिंचोलकर साहेबांचे आईवडील देखील तेवढ्याच या ठिकाणी उल्हासात त्यांनी आज मला वाटते 70 ते 80 वर्षाचं वय असेल, परंतु त्यांनी अतिशय तरुण मुलासारखं या ठिकाणी या कथेला थांबून कथेला या ठिकाणी पूर्ण जी सोय असेल, जी व्यवस्था असेल, जे हाती काम पडेल ते काम त्यांनी केलं आणि या ठिकाणी 7 दिवसाचा सप्ताह संपन्न झाला आहे. या निमित्त काय सांगणार सर आपण?
तसं त्यांचं आध्यात्मिकच आहेत ते आणि त्यांना महादेव आणि याची आवड असल्यामुळे आणि अगोदरपासून आध्यात्मिक असल्यामुळे त्यांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे आणि 7 दिवस त्यांनी कथा ऐकलेली आहे.
नांदेड शहरातील सिडको भागामध्ये गुरुवार बाजारामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी हजारो भाविकांच्या समवेत या ठिकाणी माननीय वीरभद्र महाराज यांनी आपल्या सिडकोचे म्हटलं तर आपण त्यांना पिंटू महाराज म्हणतो, यांनी ही कथा आयोजित केली होती. अतिशय सिडको हडकोच्या भाविकांनी या ठिकाणी चांगला प्रतिसाद दिला. त्यानंतर या ठिकाणी जी कथा माननीय हरिभक्त पारायण अंकिताताई खांडगे यांनी देखील आपल्या सुमधुर आवाजामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे सिडको हडको परिसरातील भाविक यांना ही 7 दिवसाची कथा ऐकली आहेत. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी जे आयोजन केलं होतं ते या ठिकाणी वीरभद्र महाराज आपल्यासोबत आहेत. 7 दिवस या ठिकाणी सप्ताह झाला, तर याबद्दल आपल्याला काय सांगायचे?
साती दिवस हर्ष उल्हासात हा शिवमहापुराण झाले आणि यामध्ये सर्व समाजाने भाग घेतलेला होता आणि सर्व समाज बांधव या आले आणि आपलं म्हणजे सर्व समाज बांधव आयोजक होते म्हणजे ह्या शिवमहापुराण कथेचे. आणि अचानक आज सकाळी आमचा ऍक्सिडेंट झाला. देवानं काहीच केलं नाही, इतका भयंकर ऍक्सिडेंट होता. बस, ओम नमः शिवाय.
मला तर वाटतं या ठिकाणी आपला जो ऍक्सिडेंट झाला, भयंकर ऍक्सिडेंट झाला, परंतु या ठिकाणी आपली कथा असेल किंवा हे जे भाविकाचं जे प्रेम असेल आणि जे या ठिकाणी सांगितलं की शिव महापुराण कथेमध्ये जे पुण्य लागतं, आता अंकिताताईंनी सांगितलं ते पुण्य या ठिकाणी असेल असं मला वाटतं. म्हणून या ठिकाणी आज आपल्यावर आलेलं जो संकट होतं ते या ठिकाणी एक महादेवानं या ठिकाणी ते तारलं म्हणायला काय हरकत नाही. तर जनतेला आपण काय निरोप द्याल की या ठिकाणी 7 दिवस त्यांनी सप्त्याला आपला सहकार्य केलं?
सर्वांचे मी आभार मानतो. या धार्मिकेला आभार नसतात, पण तरी पण सर्व समाजातील भगिनी असो, बांधव असो, सर्वांनी या शिवमहापुराण कथेचं श्रवण केलेलं आहे. आणि यानंतर जे महाराजांचे गुरुवर्यांचे तुलाभार झालेले रुद्राक्ष, कवडी, भस्म हे सर्वांना भेटतील. कारण माझा ऍक्सिडेंट झाल्यामुळे मला पळता येत नाही आणि इथं जर आज वाटप केलं असतं तर गोंधळ उडाला असता. ह्या कारणानं आपण एक महाआरती इथं घेणार आहोत, त्यावर सर्वांना हे जे रुद्राक्ष, कवडी हे त्यांची तारीख सांगितलं जाईल.
केव्हा केव्हा
यामध्ये आता कार्यक्रमाला काही नाही, छोटी मोठी काहीतरी चूक होतच असते. यातून जर काही आपला छोटासा पिंटू महाराज म्हणून सर्वांनी, सर्व समाजातील लोकांनी काही माझ्या जर तोंडातून गेला असेल, काही न कळत कळत न कळत जर काही वेडवाकडे गेला असेल, काही अपशब्द गेला असेल, चूक झाली असेल तर मला क्षमा करावी. याच्यात काही अधुरी झाले असेल, याच्याही नंतर पुढच्या वर्षी खूप काही मोठा कार्यक्रम ठेवू. हर हर महादेव.
या ठिकाणी आताच वीरभद्र महाराज म्हणजे पिंटू महाराजांनी या ठिकाणी जे भाविक आले होते त्यांना जर या ठिकाणी या कथेमधून जर काही त्यांच्याकडून गैरप्रकार झाला असेल तर महाराजाकडून किंवा बोलण्यात किंवा गडबडीमध्ये होते, 7 दिवसीय सप्ताह झाला त्यामध्ये काही कमी वाटला असेल तर या ठिकाणी सर्वांची या ठिकाणी त्यांनी हात जोडून या ठिकाणी सर्वांची क्षमा देखील मागितलेली आहे. या याचप्रमाणे यावर्षी जशी साथ दिली तशी पुढच्या वर्षी देखील अतिशय मोठा या ठिकाणी याच्यापेक्षाही मोठा या ठिकाणी कार्यक्रम त्यांनी घेणार आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. तेव्हा पुढच्या वर्षी देखील अशाच प्रकारे सहकार्य करावं असं त्यांचं म्हणणं आहे. यानंतर या ठिकाणी या ज्या कार्यक्रमासाठी जे महिला होत्या त्यांच्याशी देखील आपण चर्चा करणार आहोत.
या कथेमधून खूप चांगलं वाटलं, समाधान वाटलं. पिंटू महाराजांनी केले त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. महाराजांनी केलं तितकं कौतुक त्यांचं कमीच आहे.
सिडको गुरुवार बाजारामध्ये जो 7 दिवसीय या ठिकाणी भव्य शिवपुराण महाकथेचं आयोजन केलं होतं, त्या कथेमध्ये या ठिकाणी पिंटू महाराज असतील, त्यानंतर या ठिकाणी काही महिला असतील भाविक, त्यानंतर या ठिकाणी जे कांचनगिरी आहेत त्यांचा सहपरिवार, त्यांचे भाऊ आणि त्यांनी, त्यानंतर सर देखील अतिशय लहान लेकरासारखं या ठिकाणी लहान मोठं की मी पदाधिकारी आहे किंवा कुठला काही आहे असं न समजता या ठिकाणी एक छोटा भाविक म्हणून त्यांनी 7 दिवस या ठिकाणी काम केलेलं आहे आणि हा जो सप्ताह आहे तो अतिशय उत्साहात या ठिकाणी संपन्न करून आणलेला आहे. चांगल्या प्रकारे सप्ताह घडलेला आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपल्यासोबत कांचनगिरी आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. काय सांगणार दादा याविषयी?
आपल्या या कार्यक्रमासाठी जे सर्व टीम फार सुंदर टीम आहे, महिला मंडळ असेल, पुरुषाची टीम असेल, या ठिकाणी जे शिवपारायण कथा जे लावण्यात आलेली आहे, अतिशय सुंदर कथा एक 7 दिवस झालेली आहे. या ठिकाणी कथाकार आपले अंकिताताई यांचं सुद्धा फार सुंदर मार्गदर्शन या 7 दिवसामध्ये झालेलं आहे. त्या शिवकथेमधून सर्व भक्तांना शिवकथेचा बोध, शिवकथेमध्ये काय असते, त्यांचे संस्कार काय असतात त्या शिवकथेमध्ये, त्या सर्व शिवभक्तांना त्याचे आचरण झालेलं आहे. या शिवकथा असेच आपल्या या ठिकाणी नसून प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक मोठ्या तालुक्यामध्ये, तालुक्या लेवलला हे शिवकथा पुराण झाले पाहिजे आणि या शिवकथेतून चांगलं प्रबोधन होते हे आम्हाला या 7 दिवसाच्या प्रबोधनामध्ये लक्षात आलेलं आहे. फार अतिशय सुंदर हा सोहळा आहे. सर्वांनी या सोहळ्याचा प्रत्येक गावामध्ये आनंद घेतला पाहिजे आणि शिवपुराण कथा ही लावली पाहिजे. या ठिकाणी आमचे महानगरचे अध्यक्ष अमरभाऊ राजूरकर, लोकनेते अशोकरावजी चव्हाण साहेब, आमचे संजयजी कोडगे, दक्षिणचे आमदार बोंढारकर साहेब, विनयभाऊ गिरडे, आमचे गोरबान सर, राजू पेटकर साहेब या ठिकाणी आणि या कार्यक्रमाचे संयोजक पिंटू महाराज व त्यांची पूर्ण टीम, सर्व महिला मंडळ त्यांनी सुद्धा या ठिकाणी 7 दिवस अतिशय परिश्रम घेतलेले आहेत. त्यांचे मी कांचनगिरी परिवाराच्या वतीने व भारतीय जनता पार्टी ओबीसी जिल्हा अध्यक्ष या नात्याने त्यांचं मी अभिनंदन करतो आणि असंच कार्य दरवर्षी या ठिकाणी घेण्यात यावे अशी विनंती पूर्ण टीमला करतो.
या ठिकाणी 7 दिवसीय जे कथा झाली त्याचं सूत्रसंचलन या ठिकाणी पेटकर साहेबांनी केलं होतं. अतिशय चांगल्या प्रकारे सुंदर सर्वांना स्वच्छ भाषेमध्ये समजेल अशा प्रकारे त्यांनी सूत्रसंचलन केलं. काय वाटते, कशा प्रकारे झाली सभा?
पिंटू महाराजांनी जो कार्यक्रम घडवून आणला शिवकथेचा, हा केवळ त्यांनी समाज बांधवांच्या सहकार्यांनी कार्यक्रम ठेवून आमच्यासाठी भक्तिमय वातावरण निर्माण करून देण्याचं कार्य केलं, त्याबद्दल पिंटू महाराज यांचे मी आभार व्यक्त करतो. तसेच जे आपण इथं तर कार्यक्रमात येऊन कार्यक्रम पाहतच होतो, कथा ऐकतच होतो, पण घरी बसून सुद्धा ज्यांना येता आलं नाही त्यांच्यापर्यंत हा कार्यक्रम पोहोचवण्याचं काम CM 24 चे संजीवजी कुमार गायकवाड साहेब यांनी जे कार्य केलं त्याबद्दल त्यांचे पण मी आभार मानतो. धन्यवाद.
या ठिकाणी आपल्यासोबत घोरबांड सर देखील आहेत. त्यांनी देखील या ठिकाणी 7 दिवस या ठिकाणी पूर्ण ही शिवकथा संपन्न करण्यासाठी सहकार्य केलेलं आहे. मान अपमान न पाहता या ठिकाणी आपण स्वतः एक लहान या ठिकाणी भक्त आहोत असं समजून त्यांनी या ठिकाणी कार्य केलेलं आहे. त्यानिमित्त आपण चर्चा करू. काय सांगणार सर याविषयी?
पहिल्या प्रथम मला असं म्हणावं असं वाटतं की पिंटू महाराजांचे सर्वांनी आभार मानावं, कारण का पिंटू महाराजांनी हा एवढा मोठा कार्यक्रम या ठिकाणी गुरुवार बाजारमध्ये घडवून सनी आणला, त्या पहिल्या प्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि विशेष बाब म्हणजे कशी झाली की ही शिवपुराण कथा या ठिकाणी गुरुवार बाजारमध्ये एक या ठिकाणी 7 दिवसाची कथा आयोजित करण्यात आली. या कथेमध्ये सर्व जाती धर्माचे लोक एकत्रित आले, सर्वांना या कथेचा भोग घेता आला आणि सर्व लोकांना ही कथा काय आहे आणि ताईंना अतिशय सुंदर अशा त्यांच्या गोड अशा मंजूर वाणीमध्ये त्यांनी आम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. अशा प्रकारचे जर कार्यक्रम, असे धार्मिक जर कार्यक्रम केले तर प्रत्येक गावागावामध्ये जर असे कार्यक्रम घेतले तर लोक एकत्रित येतील, आपली हिंदू धर्म हे टिकून राहील, अशा प्रकारची भावना मी व्यक्त करतो.
या ठिकाणी अशा प्रकारे 7 दिवसी या ठिकाणी भव्य शिव महापुराण कथा अतिशय उत्साहात संपन्न झाली आणि सिडको हडको परिसरातील भाविकांनी या कार्यक्रमासाठी, या कथेसाठी अतिशय चांगला प्रतिसाद दिला. त्याबद्दल आमच्या CM news परिवाराकडून देखील सर्वांना शुभेच्छा. आणि आपणाला जर हे 7 दिवसाची जी कथा झाली ती जर ऐकायची असेल तर आमच्या CM 24 live news या यूट्यूबवर जा आणि आपण ही कथा 7ही दिवसाची आपण ऐकू शकता. आणि जर आपल्याला वाटलं की या ठिकाणी आपण फेसबुकवर ऐकावी तर फेसबुकवर देखील संजय कुमार गायकवाड या नावानं हा फेसबुक अकाउंट आहे, फॉलो करा आणि आपण ती देखील कथा या फेसबुकवर देखील पाहू शकता. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.